या
की 2008, 2010, 2012, 2014 पर्यंत असं एक नॅरेटिव्ह सेट करण्यात आलेलं होतं की जणू काही या हिंदू कार्यकर्त्यांनीच हे स्फोट घडवलेले आहेत, हे खून केलेले आहेत, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह, हिंदू दहशतवाद आहेच अशा प्रकारचं नॅरेटिव्ह यशस्वी करण्यामध्ये मीडिया आणि तथाकथित कडवे डावे हे यशस्वी झालेले होते.
Malegaon bomb blast 2008 या खटल्यामध्ये आम्हा भारतीयांचं दुर्दैव असं आहे की आम्ही जो गुन्हा केलेलाच नाहीये हे त्यांना माहिती होतं. या देशातील सामाजिक, धार्मिक, राजकीय जे क्षेत्रीय स्तरावरचं, अखिल भारतीय स्तरावरचं जे नेतृत्व होतं तत्कालीन, त्यांची आम्ही नावं घ्यावीत आणि ते जसं म्हणतील त्याला होला हो म्हणावं. न्यायालयामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेल्या अभिलेखांवरती आम्ही स्वाक्षरी करावी म्हणून आम्हाला मारहाण केली. दिवसातील 20-20 तास त्या चामड्याच्या पट्ट्याने आणि त्या काठीने अकांत करून आम्ही गलितग्रात होऊन जोपर्यंत जमिनीवरती पळायचो नाही.
राकेश मारियांनी दाभोळकर प्रकरणामध्ये 25 लाख रुपये घेऊन खुनानंतर अवघ्या काही तासामध्ये अटक झालेल्या लोकांना सांगितलं की हे पैसे घ्या आणि मी सांगतो ते कबूल करा, अशा प्रकारचे आरोप ज्यांच्यावरती करण्यात आले राकेश मारियांवर.
हा पकडला गेला म्हणून कमीत कमी हा दहशतवाद बाहेर आला. आणि कसाबने जो काय धागा बांधला होता हाताला भगव्या रंगाचा, त्याच्यामध्ये सरळ सरळ असं होतं की लोकांना असं वाटतं की हिंदू अतिरेकी आहेत आणि ह्या प्रकारे त्याचा पर्दाफाश किंवा गौप्यस्फोट झाला.